धर्मवीर राजे संभाजी क्रीडा मंडळ व गजानन भक्त मंडळ यांच्या संयुक्त आयोजनाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बारा जानेवारी रोजी श्रीच्या दर्शनासाठी जळगाव जामोद ते शेगाव पायदळ वारीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माळीखेल येथील अंबिका माता मंदिर येथे आरती होऊन दिंडी सकाळी जळगाव जामोद येथून टाळ मृदंगाच्या गजरामध्ये जळगाव जामोद शहरातून शेगाव श्रींच्या दर्शनाकरिता निघाली. ही पायदळवारी वडशिंगी, मडाखेड, भेंडवळ, भास्तन, जानोरी या मार्गे शेगाव श्रींच्या दर्शनासाठी पोहोचली. मार्गामध्ये पैदलवारीमधील वारकरी व भक्तांसाठी जेवणाची नाश्त्याची व्यवस्था जागोजागी श्रींच्या भक्तांनी केली होती. या पायी दिंडीमध्ये पंधराशे ते सोळाशे वारकरी सहभागी झाले होते. त्यामध्ये महिला भजनी मंडळे, पुरुष भजनी मंडळ, वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ यांचा सहभाग होता. दिंडीमध्ये कैलासबापू देशमुख, मंगेश राजनकार, अरविंद सारोकार, मंगेश आढाव, प्रमोद मनसुटे, राजेश बाळापुरे, गणेश आढाव, सुनील देशमुख, शरद जोशी, रुपेश इंगळे, धनंजय देशमुख, श्याम वर्मा आदी मान्यवरांसह पालखीमध्ये डॉक्टर मंगेश बडेरे, डॉक्टर अभिजित देशमुख यांनी वारीमध्ये असणाऱ्या भक्तांना वैद्यकीय सेवा पुरविली. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, जळगाव.